नमस्कार मित्रांनो, मी sagar sir तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की मोर आणि हरिण किंवा ससा आणि हरिण अशी जर आपल्याला उदाहरणं असतील आणि त्यांचे पाय आणि डोके याची जर आपल्याला संख्या दिली असेल तर आपल्याला प्राण्यांची संख्या काढता येते का? या प्रकारचे प्रश्न आपल्याला शालेय स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यकपणे विचारले जातात. आणि हे दिसतंय तेवढं काही फार अवघड नाहीये. याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय बघा की आपल्याला काय माहिती दिलेली आहे आणि आपल्याला कोणती क्रिया करावी लागेल हे जर का आपल्याला समजलं तर हे आपलं चुकणार नाहीये, कधीच गणित चुकणार नाही. बघा प्रश्न आपण वाचूया. एका जंगलात काही मोर व हरिणे आहेत, ठीक आहे. त्यांच्या पायांची संख्या ब्याऐंशी आहे व डोकी सव्वीस आहेत, तर एकूण हरिण किती? पहिली गोष्ट तर आपल्याला काय काय दिलंय ते बघूया. काय दिलंय आपल्याला माहिती की मोर दिलेत आणि हरिण दिलेत, म्हणजे ही माहिती दिली आपल्याला. ह्या दोघांचे पाय मिळून एकत्रपणे किती पाय आहेत? ब्याऐंशी. ह्या दोघांची मुंडकी किती आहेत, म्हणजे दोन ज्याला आपण डोकं म्हणतोय ते आहेत सव्वीस. बघा म्हणजे हे एवढे पाय आणि एवढं डोकं. आता हे कळावं म्हणून इथं लिहितोय, हे गणित करत असताना असं काही लिहित बसायचं नाही आपल्याला. बघा इकडे पायांची संख्या आणि डोक्यांची संख्या दिली असता आपल्याला हरणांची संख्या काढायची आहे. अशा प्रकारच्या गणितामध्ये दोन क्रिया कराव्या लागतात, एक तर भागाकार करावा लागतो आणि दुसरं करायला लागते वजाबाकी. ठीक आहे, मग काय करायचंय बघा, समजून घ्या बाळांनो. हे पाय किती आहेत त्याची संख्या पहिल्यांदा लिहून घ्यायची आणि त्याला दोन न भागायचं. कशाने भागायचं आहे? दोन ने. बे एके बे, बे चोक आठ, बे एके बे, तर एक्केचाळीस आपल्याला भागाकार भेटलाय. ठीक आहे, म्हणजे एक्केचाळीस ही संख्या भेटली. आता याच्यामधून आपल्याला हे जे मुंडक्यांची किंवा डोक्यांची संख्या आहे ती वजा करायची. आता इथं एकामधून सहा जात नाहीये, इकडचा एक इकडे घेतला, अकरा मधून सहा घालवायचे आपल्याला. अकरातून सहा गेले पाच राहतात, इकडचे तीन वजा करावे लागतील, इथं एक राहिला. ही जी संख्या आपल्याला मिळाली आहे ही हरणांची संख्या आहे. ठीक आहे, म्हणजे हरिण किती आहेत एकूण पंधरा. आता या गणिताची खात्री आपण कशी करू शकतोय बघा, फार सोपं आहे. हेच उत्तर आहे का हे कसं बघायचं, कशावरून हरणांची संख्या पंधराच असेल, पर्याय आपल्याला दिलेले असतात. ठीक आहे, पण तरी पण कन्फर्म आपल्याला कसं उत्तर कळतंय, पंधरा आले हे ठीक आहे.
हरणांची संख्या पंधरा आहे असं आपण म्हणतोय, बरोबर. मग राहिलेले जे आहेत अकरा ती काय असणार आहेत? मोर. कारण या सव्वीस डोके आहेत म्हणजे सव्वीस प्राणी आहेत, त्यापैकी पंधरा आहेत ते काय आहेत? हरण. आणि हे जे अकरा असणार आहेत राहिलेले ते काय असणार आहेत? मोर. बघा ह्याची जर बेरीज केली आपण तर बरोबर सव्वीस येते, म्हणजे सव्वीस प्राणी आहेत. आता या हरणाला पाय असतात चार, पंधरा चोक साठ, आणि मोराला पाय असतात दोन, अकरा दोन्ही बावीस. यांची जर आपण बेरीज केली तर बरोबर बघा किती येते? ब्याऐंशी. म्हणजे आपलं उत्तर सहजपणे बरोबर आहे. ठीक आहे, साधं सोपं गणित आहे. असं जर दिलेलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे? पायांच्या संख्येला दोन ने भागायचं आहे. त्यानंतर आलेल्या वजाबाकीमधून आपल्याला डोक्यांची संख्या वजा करायची आहे. जे उत्तर आपलं येणार आहे ते असेल चार पाय असणाऱ्या प्राण्यांची संख्या, जी की इथं हरिण आहे. जर समजा आपल्याला मोरांची संख्या काढायला सांगितली असती, साहजिकपणे आपण काढू शकलो असतो. हे पंधरा सव्वीस मधून वजा केलं की आपल्याला जे उत्तर भेटतंय ते मोरांची संख्या असते. ठीक आहे, I hope तुम्हाला मी काही सांगितलेलं जे माहिती आहे ती आवडली असेल, समजली असेल. अशाच प्रकारची वेगवेगळ्या गणित सोडवण्यासाठी, वेगवेगळ्या ट्रिक जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. त्याचबरोबर प्रवेश जर घ्यायचा असेल आमच्या ऑनलाईन क्लासेसमध्ये तर मला या नंबरवरती संपर्क करा. Bye bye.